ओम सर्वांग मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. बोल भवानी माता की जय. आई राजा की जय. कशासाठी बोललेली आपली पूजा? आपलं नाव? नंदकुमार हे गवारे. तुझ्या ओटी देवदर्शन माणसांना आई जगदंबेच्या चरणी पोहोचली. आई अंबाबाई, सुख समाधान दे, शांती दे, इच्छा पूर्ण कर. अजितदादा पवार यांची मुख्यमंत्रीपदी निवड होऊ दे यासाठी बोललेला नवस या आई जगदंबे चरणी पोहोचलेला आहे. आई संकल्प केलेला आहे. बोल भवानी माता की
जय.
अजितदादा मुख्यमंत्रीपदी निवड होण्यासाठी बोललेली पूजा आई जगदंबेच्या चरणी पोहोचली. आई अंबाबाई, मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण कर व अजितदादा पवार आई जगदंबेची सेवा करायची संधी दे. बोल भवानी माता की जय.
महापूजा करू आपण.
हात लावायला, हात लावा.
महाराष्ट्राचे लाडके नेते अजितदादा पवार यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं यासाठी नंदकुमार गोवारे यांच्यातर्फे आदिशक्ती तुळजाभवानीला साकडं घातलेलं आहे. तरी त्यांची गवारे, तरी त्यांची मनोकामना आई भवानीनं महंताच्या समक्ष पूर्ण करावी ही आमच्या सगळ्यांतर्फे देवीच्या चरणी प्रार्थना.
बोल भवानी की आई राजा
जय. देव दे.
ठीक आहे.
चला.
मी आज आई भवानीच्या चरणी महाराष्ट्राचे सर्वात धाडसी, अनुभवी नेतृत्व असणारे, कर्तव्य दक्ष, सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके अजितदादा पवार यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी यासाठी आई भवानी चरणी आज आरती करून महापूजा करण्याचा संकल्प केलेला आहे. आमच्या या महाराष्ट्राला जर देशामध्ये नंबर 1 वर आणि सर्वात पुढे न्यायचं असेल तर अजितदादांसारखा धडाडीचा, धाडसी, कार्यकर्त्यांची जाण असणारा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं हे काळाची गरज आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादांना जरूर दर्शनासाठी आम्ही आई भवानीचा आशीर्वाद घेण्यासाठी सहपरिवार इथपर्यंत घेऊन येऊ आणि आम्ही स्वतः महापूजा करू.
परिवार.